जिल्हा परिषद आसुद नंबर दोन शाळेचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी आसुद गावात उसळला जनसागर. जिल्हा परिषद आदर्श मराठी शाळा आसुद नंबर दोन या शाळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शाळेचा अमृत महोत्सव शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. शाळेचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी आसुद गावातील जनसागर उसळला होता. लेझिम, खालूबाजा अशा मंगलमय वातावरणात आसुद गाव अक्षरशः दुमदुमून गेलं होतं.
चेला चेला मनाचे माने गुंते जातेला, मनाचे माने गुंते जातेला, मनाचे माने गुंते जातेला. बाप रखमादेवी वरो विठ्ठल केला, बाप रखमादेवी वरो विठ्ठल केला, विठ्ठल केला. मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, मोगरा फुलेला, मोगरा फुलेला. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
यावेळी शाळेच्या पहिल्या बॅचचे माजी विद्यार्थी मोरेश्वर शंकर बिवलकर यांच्या हस्ते अमृत महोत्सवानिमित्त ध्वज फडकवण्यात आला. तर माजी विद्यार्थी जनाबाई गुरव यांच्या हस्ते केक कापण्यात आला, तर सीताराम पवार यांच्या हस्ते पंच्याहत्तर फुगे आसमंतात सोडण्यात आले. शाळेच्या अमृत महोत्सवानिमित्त पाककला स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि यामध्ये अनेक गृहिणींनी बक्षिसं पटकावली. यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. इथे उपस्थित अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसंच या शाळेच्या माजी विद्यार्थी जे वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदावर काम करीत आहेत त्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला.
अमृत महोत्सव समिती उपाध्यक्ष, शाळेचे माजी विद्यार्थी आणि शाळेचे मोठे देणगीदार मोहन जांभळे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला.
या शाळेने आम्हाला श्री गणेशा काढायला शिकवलं आणि ह्या शाळेत श्री गणेशा काढल्यानंतर आम्ही जो आज ज्या पदाला आहोत, मी एस बी आयमध्ये स्टेट बँकेत नोकरीला होतो, रिटायर झालेला आहे. तर ह्या मध्ये ह्या म मधल्या कालखंडामध्ये त्या शाळेने जे आम्हाला दिलं ते योगदान, त्याच्यामुळे आम्ही पुढे गेलो, घडलो आणि त्यामुळे समाजाचं कार्य करतोय. त्याच्यात त्यात ही शाळा ही माझी त्या शाळेचा मी खरा ऋणी आहे, कारण त्या ह्या शाळेने आमच्या आईवडिलांना त्यावेळी घातलं नसतं किंवा त्या सिनियर लोकांनी ही शाळा उघडली नसती तर आम्ही कुठल्या शाळेत शिकू शकलो नसतो. तर त्याची कृतज्ञता पूर्ण करण्यासाठी ही आम्हाला या शाळेच्या दोन्ही शिक्षिका होत्या, त्यांनी आम्हाला ही संधी दिली, त्यांनी आम्हाला संधी दिली, त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही नियोजन केलं. बाई मला राजा आपल्या शाळेला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत, एकोणीसशे एको एकोणपन्नास ते आता एकोणीसशे चार एप्रिल एकोणपन्नासला चोवीसला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्या हिशोबाने आम्ही ठरवलं की हा कार्यक्रम आपण चांगला जोमाने, उत्साहाने आणि सगळ्यांचा बैठक घेतली शाळे कमिटीची आणि सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मग त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की माजी विद्यार्थ्यांना सगळं एक एक ग्रुप बनवला, त्याच्यातून माजी विद्यार्थ्यांनी एक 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 कॉन्टॅक्टमध्ये जे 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 आमच्या संपर्क झाले आणि तो संपर्क आल्यानंतर हा कार्यक्रम एवढा मोठ्या प्रमाणात झाला ही मलाही एवढी अपेक्षा नव्हती, तर सुंदरच झाला आणि ही आमच्यासाठी असलेल्या जीव उरलेल्या जीवनात आठवण असेल. आणि जे ह्या शाळेचे जे आत्तापर्यंत एकोणपन्नासपासून ते आत्तापर्यंत असलेले खरे भाग्यवंत आहेत आणि आमचा म्हणजे मानस आहे की असाच मोठा कार्यक्रम शंभरही घडावा असं आम्ही देवी चरणीच्या झोलाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो. याच्यासाठी असलेले बऱ्याच जणांनी योगदान आहे, निव्वळ मी निमित्त आहे, पुढे तुमच्यासमोर दिसतोय, पण सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आमची जी शाळेसाठी जे जे काय करता येईल म्हणजे ते आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते खूप प्रतिसाद लोक देत आहेत. इथे माझे खरे शिक्षक होते पहिले ओ गुरुजी, ते आता हयात नाहीत. त्याच्यानंतर फडके गुरुजी होते, ते हयात नाही आहेत. पण त्याच्यानंतर ते साटले गुरुजी ते आज या कार्यक्रमाचा आनंद बघतात आणि त्यांना खरा अभिमान वाटतोय की ते आपले विद्यार्थी मोठ्या पदाला गेलेले आहेत. त्यांना खरंच आनंद वाटतो की प्रत्येक शिक्षकाला असं वाटतं की आपला विद्यार्थी टॉपला जावं आणि ते त्यांचं ते बघून अनुभवलं आणि सुखद त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, म्हणजे आनंदाचे अश्रू, तर त्यांना तो खूप आनंद मिळतोय. आणि हे मराठी जिल्हा परिषदमधूनच टॉपला गेलेले विद्यार्थी खूप आहेत असे मोठ्या मोठ्या पदात आहे. आपल्या आता माझ्याबरोबरचे काय माझे सहकारी ती म मंत्रालयात कामाला आहेत किंवा अजून पोस्टमन पोलीसमध्ये आहेत किंवा अजून अशा खूप ठिकाणं आहेत की ते आम्ही आमच्या बॅ म्हणजे माझ्या बॅचचेच आहेत. आम्हाला खरंच अभिमान वाटतो. ते आमचे सगळं सहकारी आता आम्ही आलेलो आहोत जे त्यावेळी बॅचला होते ते काही शिक्षक कॉलेजमध्ये आहेत, काही म्हणजे काही रिट बरेचसे आता रिटायर झालेले आहेत आणि तो आम्ही खूप आनंद घेतो आणि खरं आम्ही खरं भाग्यवंतच म्हणायला हरकत नाही, या अमृत महोत्सवाचा मानकरी आहोत. आठवणी अशा की मला ते फडके गुरुजी होते, त्यांनी एकच छडी मारलेली, तेवढीच तेवढीच मला आठवते की त्या छडीवरती मी परत कुठल्या गुरुजीचं बाहेर खाल्लं नाही. तर मग कौलारू होती, मापाची होती आणि तेव्हा कुंपण आम्ही स्वतः गुढीपाडव्याला त्या गुढी उभ्या केल्यानंतर ती जी काठी असायची ती ती आम्ही त्यावेळी ती शाळेला आणली आणली जायची, म्हणजे कंपाऊंड घालायला. तो म्हणजे त्या एप्रिलमध्ये आणि साधारण मे महिन्यात नंतर सुट्टी पडते. त्यावेळी ती त्या चौथीचे विद्यार्थी जे आम्ही होतो त्या ते गुरं वगैरे त्यावेळी गुरं होत असायची, गुरं शाळेच्या कंपाऊंडमध्ये येऊ नयेत किंवा त्याचे झाडं वगैरे लावायचे खाऊ नयेत, अशा वेळी आम्ही ते गुढीची कंपाऊंड करायचो. आणि त्यावेळी शेण होतं तर मुली आम्ही त्या नदीतून पाणी आणून द्यायचो आणि त्या मुली सारवण करा काढायच्या. पण आमच्याकडे मित्रपरिवार आहे काय म्हणतो अजून काही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत महिला मुली वगैरे त्यावेळेला.
तसंच या शाळेचे माजी विद्यार्थी व उद्योजक पद्माकर गुरव यांनी या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सहकार्य करणार असे सांगितले.
मी पद्माकर पांडुरंग गुरव, राहणार आसुद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. आज खरोखरच मन भरून आलंय. आज आमच्या शाळेचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन इथे साजरा होतोय. आजी माजी सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ आज इथे भरभरून सकाळी सात वाजल्यापासून जमा झालेले आहेत. लेझिम पथक, त्याप्रमाणे नृत्याविष्कार, लहान मुलांचे कार्यक्रम, आजी माजी विद्यार्थ्यांचा सत्कार झाला इथे. त्याचप्रमाणे शिक्षकांचा सत्कार झाला. ज्या शिक्षकांनी आम्हाला ज्ञान दिलं, आज त्यांच्या ज्ञानाच्या जीवावर आम्ही मोठे झालो. त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा उपयोग आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये खूप झाला. मी माझ्या शाळेचा, माझ्या शिक्षकांचा लाभलेल्या खूप ऋणी आहे. हे करत असताना मला मनापासून सांगावंसं वाटतं की एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मी इयत्ता दुसरी इथे शिकत होतो. शहाऐंशीमध्ये माझे वडील वडिलांच्या निधनानंतर मला काही कारणास्तव ही शाळा सोडावी लागली. खूप वाईट वाटते, आजही <laughs> मन भरून येतं, पण नाईलाज होता. मग आम्ही पुढे पुढच्या शिक्षणासाठी आम्ही पुढे रत्नागिरीमध्ये गेलो. खूप खडतर अवस्थेमध्ये मी माझं पुढील शिक्षण घेतलं. दहावीपर्यंत मी जवळजवळ श वसतिगृहामध्ये शिकत होतो. त्याच्यानंतर पुन्हा अकरावी बारावी माझ्या आसूद गावी पुन्हा राहायला आलो. अकरावी बारावी शिक्षण माझं एन के ब्राडकर कॉलेजमध्ये झालं. बारावीनंतर परिस्थिती नसल्यामुळे मी काही पुढील शिक्षण घेऊ शकलो नाही, परंतु मी काही खचून गेलो नाही. माझ्याकडे ज्ञान चांगलं होतं, बुद्धिमत्ता होती, बोलण्याची क्षमता होती माझ्याकडे आणि त्याच्या जोरावरती मी माझा स्वतःचा व्यवसाय दोन हजार नऊ साली सुरू केला. छोटी मोठी पूर्वी मी नोकरी धंदा, रिक्षा व्यवसाय पण केला आणि दोन हजार नऊ साली जिद्दीच्या जीवावर माझ्या मी P B Gurav and company he trading company स्वतःची उभी केली. दोन चार वर्ष मला खूप त्रास झाला हे करत असताना, पण मी काही मागे हटलो नाही आणि आज ती माझी कंपनी तिचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे मला भरघोस ग्राहकांचा प्रतिसाद मिळत आहे. चांगल्या प्रकारच्या कोकणी मेव्याच्या वस्तू मी आज मी त्यांना उपलब्ध करून देत आहे. गेली पंधरा वर्ष अविरत सेवा आमची ही कंपनी देत आहे.
खरोखरच ही शाळा नसती किंवा हे मला शिक्षक लाभले नसते तर मी एवढा पुढे गेलो नसतो की असतो हे माझंच मला माहिती नाही आहे. पण मी या शाळेचा नक्की आभारी आहे. एक मी माजी विद्यार्थी म्हणून मला याचा खूप अभिमान आहे. काही विद्यार्थी खूप आज चांगल्या पदांवर काम करत आहेत, की कामं करत खाजगी कंपन्यामध्ये काम करत आहेत, पण उत्कृष्ट काम आप आज आपापलं परिवार चालवत आहे. खरोखरच हा जो सोहळा झाला आज सकाळपासून हे पाहून अक्षरशः डोळ्यामध्ये आमच्या पाणी उभं राहिलं. कारण त्याचप्रमाणे आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे पहिले विद्यार्थी सन्माननीय श्री मोरेश्वर बिवलकर हे सुद्धा सुदैवानं आज इथं उपस्थित होते. त्या विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. सर्व ग्रामस्थ ग्रामस्थ बंधू भगिनी यांचाही सुद्धा इथे सन्मान झाला. त्याचप्रमाणे आम्हाला इथं बोलून आम्हाला खरोखरच त्यांनी उपकृत केलं, आमचे सत्कार केला आमच्या विद्यार्थ्यांचा. खरी गरज नव्हती सत्कार करण्याची, कारण काय आम्हाला आम्ही आमच्यासाठी शाळेसाठी केलं हे खूप मोठं आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तकं नसतील शाळेला, दप्तर नसेल किंवा गणवेश नसेल जायला, किंवा त्याला शाळेची जर फी वार्षिक जर फी असेल काय असेल ती भरायला मी केव्हाही तयार आहे. त्यांनी चार प्रकारची मदत त्यांनी माझ्याकडे केव्हाही शिक्षणासाठी मागावी, मी त्याला कधीही देतो.
शाळेची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली आणि त्यावेळेला एका वर्षामध्ये एकूण त्रेचाळीस विद्यार्थी दाखल झाले. त्याच्यामध्ये छत्तीस विद्यार्थी फक्त पहिलीमध्ये दाखल झाले. म्हणजे त्यावेळेला किमान आठ ते दहा वर्षाची मुलं पहिलीमध्ये दाखल होत असत. आणि त्यावेळेला शाळा इमारत या ठिकाणी नव्हती. मग ते भिकलिंग गुरव म्हणून होते, त्यांच्या घरामध्ये पडवीमध्ये शाळा भरत होती त्या काळात. आणि त्यानंतर धामणे कुटुंबियांनी ही शेतीची जागा होती ती शाळेसाठी दिली आणि ग्रामस्थांनी मिळून दोन इमारती बांधून दोन वर्गखोल्या दगडमातीच्या अशा स्वरूपात इमारती उभ्या केल्या.
तेव्हा पटसंख्या कशी होती, किती होती आणि आता किती आहे?
तेव्हा प्रत्येक वर्गामध्ये किमान पंचवीस ते तीस विद्यार्थी होते. आणि आता बघितलं तर एक एकंदर एकूण शाळेचा पट इयत्ता पहिली ते पाचवीचा वीस पट आहे. याला कारण म्हणजे ग्रामस्थ माजी विद्यार्थी जे आहेत शिकलेले ते मुंबईत स्थलांतरित होतात नोकरी धंद्यानिमित्ताने, गावाला राहायला कोणी तयार होत नाही, त्यामुळे पटसंख्या कमी आहे. दुसरं म्हणजे कुटुंब नियोजन, त्यामुळे प्रत्येकाला एक एक दोन दोनच मुलं, पूर्वी कशी तीन चार मुलं असायची, त्यामुळे पटसंख्या जास्त होती. आता पट कमी झालेला आहे शाळेत. आणि एकंदरच बघितलं तर ग्रामस्थांचा प्रतिसाद खूप चांगला आहे या ठिकाणी. सगळे ग्रामस्थ म्हणजे साफसफाईला सुद्धा आम्ही बोलावलं तर शंभर दीडशे लोक या ठिकाणी साफसफाईला येतात.
शाळेच्या मुख्याध्यापिका नेहा जोशी आणि शिक्षिका आर्या सुवेरे मॅडम यांच्या अथक प्रयत्नांमुळे जिल्हा परिषद आदर्श शाळा क्रमांक दोन मधील विद्यार्थी सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक यश मिळवत आहेत. त्यामुळे सुवेरे मॅडम यांनी शाळेच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमाची संकल्पना जेव्हा गावासमोर मांडली तेव्हा गावाने यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आजी माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी स्वतःला झोकून देत हा कार्यक्रम यशस्वी केला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.